चला गाईज, आज नाही का शाबूचे वडे बनवले ते, तर तुम्हाला दाखवतो शाबूचे वडे कसे बनवलेत मस्तपैकी. हे बघा केवढा मोठा वडा बनवलाय, हत्ती वडा, हत्ती एकदम एवढा मोठा वडा बनवला शाबूचा. आणि बारके बारके मस्त कुरकुरीत आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा मस्त कसं गरम गरम वाफा निघते, आत्ताच तळून काढलेले बघा गाईज मस्त. आणि याचं नाही का हे बनवलेलं आहे कच्चंवालं, आणि याचं थोडं पीठ बाकी आहे, थोडं दही वडेसोबत खायला नाही का हे दही आहे ती. आणि ते शाबू वडे तळायला लागले ते, तर हा द्या.
त्याच्यात देऊ?
याच्यात आता थोडी दही देते ते बघा, हे थोडी दही दिलं. चार शाबूचे वडे, चार का पाच, पाच शाबूचे वडे दिले ते.
चला संध्याकाळचे आज वडा बनवलेला आहे, मस्त खायला बनवले. या वडे खायला कशी आहे लाईक करा, कमेंट करा,
क्रंची.
लाईक करा. कशी आहे आपला व्हिडिओ आजची, मस्त लागते, खाऊन बघा तर.
बाय. हे बघा किती मस्त दिसते बघा, अख्खं एक नंबर शिजलेलं आहे, एक नंबर, जसं काय हॉटेलमध्येच बनलंय तसं नाही का टेस्ट आहे बघा.
मस्त.
मस्त आहे ना? लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.